जुलै महिना सुरू होताच पावसाचा जोरही वाढलेला बघायला मिळत आहे. मुंबई उपनगरासह राज्यात सर्वदूर जोरदार पाऊस बरसत आहे. तसेच हवामान विभागाकडून पुढील 48 तासात राज्यात मुसळधार पावसाचा इशाराही देण्यात आलेला आहे. जून महिन्यात पावसाचा लपंडाव सुरू होता, त्यामुळे यंदा जूनमध्ये सरासरीपेक्षाही कमी पाऊस झाला. आता जुलै महिन्यात ही कसर भरून निघण्याची अपेक्षा आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार राज्यात आजपासून पावसाचा जोर वाढणार आहे. मुंबईसह उपनगरात जोरदार पाऊस कोसळण्याचा अंदाज आहे. तर ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याला मुसळधार पावसाचा अलर्ट देण्यात आलेला आहे. त्याशिवाय विदर्भातही काही भाग वगळता इतर जिल्ह्यांमध्ये चांगला पाऊस होण्याची शक्यता वर्तवली आहे. नागपूर, अकोला, अमरावती, गडचिरोली, गोंदिया येथे मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. यावेळी वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाची शक्यता आहे.